नमस्कार. आपण सौंदर्य लहरी ह्या आदिशंकराचार्य विरचित स्तोत्राचा क्रमशः अर्थ पाहत आहोत. त्याच्यात काय काय कल्पना आचार्यांनी मांडलेल्या आहेत, देवीची स्तुती कशा प्रकारे केली आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. या पद्धतीने आपण आतापर्यंत वीस श्लोक पाहिले आहेत. आज त्याच्या पुढचे जे श्लोक आहेत ते आता आपण पाहूया. तडिल्लेखा तन्वीं तपन शशिवैश्वानरमयीं निषण्णां षण्णामप्युपरि कमलानां तव कलां महापद्माटव्यां रुदितमलमायेन मनसा महान्तः पश्यन्तो दधति परमाल्हादलहरीम्. हा जो एकविसावा श्लोक आहे याच्या शेवटी दधती परमाल्हाद लहरीम याऐवजी दधती परमानंद लहरीम असा उल्लेख देखील आपल्याला काही पाठांमध्ये मिळतो. आनंद लहरी ह्या स्तोत्राचं नाव आपण यापूर्वीही बघितलं आहे. पहिले एक्केचाळीस श्लोक हे आनंद लहरी या नावाने सुद्धा ओळखले जातात. त्यामुळे कदाचित हा तसा उल्लेख काही ठिकाणी केला गेला असावा. ज्याच्यातील मल नाहीसे झालेले आहेत, जे मन अत्यंत शुद्ध झालेलं आहे, अशा मनाचे जे महात्मे आहेत ते ह्या देवीचं स्मरण करतात. त्यांना ही देवी कशी दिसते तर तडित लेखेप्रमाणे, विद्युल्लतेप्रमाणे, विजेसारखी अत्यंत चमकदार जिची आभा आहे, अत्यंत तेजस्वी जिची कांती आहे, अशा पद्धतीच्या देवीचं दर्शन त्यांना होतं. सूर्य, चंद्र आणि अग्नी ह्या सर्वांच्या तेजाने ती युक्त आहे आणि सहाही कमलांच्या वर असलेल्या अशा महावनामध्ये त्या देवीच्या कलेचं दर्शन ते महात्मे घेतात. आता या ठिकाणी सांगितलेली ही सहा कमल म्हणजे आपण ह्यापूर्वी ज्यांचा विचार केलेला आहे ती विविध चक्र देखील असू शकतील आणि त्याच्यावर गेलेली म्हणजे सहस्रार चक्रामध्ये स्थित झालेली अशा देवतेचा लाभ, अशा देवतेचं दर्शन महात्म्यांना होतं असा यामागे सांगण्याचा कदाचित आचार्यांचा उद्देश असावा. ह्याच्यानंतर पुढच्या श्लोकामध्ये पुन्हा देवीचं वेगळ्या प्रकारे वर्णन ते आपल्याला करताना दिसतात. भवानि त्वं दासे मयि वितर दृष्टिं सकरुणामिति स्तोतुं वाञ्छन् कथयति भवानि त्वमिति यः तदैव त्वं तस्मै दिशसि निजसायुज्य पदवीं मुकुंद ब्रह्मेंद्र स्फुट नीराजितपदम. या ठिकाणी ते म्हणतात की हे भवानी, त्वम मयी दासे दृष्टीम वितर, तू मी जो दास आहे तुझी प्रार्थना या ठिकाणी करतोय त्याच्यावर तू दृष्टीचं एक वितरण कर, एक नुसता कटाक्ष माझ्यावर टाक. पण ती दृष्टी कशी असावी तर सकरुणाम, करुणेने भरलेली, करुणापूर्ण असलेली अशी तुझी दृष्टी मला प्राप्त व्हावी. मी तुझा दास आहे. स्तोतुम वांछन, तुझी स्तुती करण्याची माझी इच्छा आहे. आता हे ज्या वेळेला आचार्य म्हणतायत त्यावेळेला त्या देवतेचं महत्व आचार्य असं सांगतात की स्तुती करण्याची इच्छा असलेला मी दास ज्या वेळेला तुझी स्तुती करायला प्रवृत्त होतो त्यावेळेला अर्थातच पहिला आपण काय करतो तर तोंडातून स्तुतीपर काहीतरी शब्द बाहेर काढतो की हे देवी तू अशा अशा प्रकारची आहेस. तर ही स्तुती पूर्ण करायची सुद्धा गरज नसते. तू असा नुसता शब्द भक्तांनी तोंडातून उच्चारला की देवीला समजतं की हा आपली स्तुती करायला प्रवृत्त झालेला आहे आणि नुसता तू एवढा एक शब्द सुद्धा तो भक्त, तो दास उच्चारतो न उच्चारतो तोपर्यंत देवी त्याला निज सायुज्य पदवी म्हणजे स्वतःच्या जवळचं सायुज्य अशा स्वरूपाचा जो मोक्ष आहे ते स्थान, तो मोक्ष त्याला प्रदान करते. आणि अर्थातच ती किती महान आहे तर तिची जी पावलं आहेत त्या पावलांजवळ मुकुंद, ब्रह्म, इंद्र इत्यादी ह्या ज्या सगळ्या देवता आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश यासारख्या, त्या देवतांचे मुकुट हे जणू झुकलेले आहेत. ह्या सगळ्या देवतांनी तिच्या चरणकमलावर आपलं मस्तक झुकवलेलं आहे. इतकी महान ही देवता आहे आणि त्या देवतेची सायुज्य मुक्ती, त्या देवतेचं सायुज्य हे भक्ताला केवळ त्या देवतेची स्तुती करायला तो प्रवृत्त झाला म्हणून प्राप्त होतं. पुढे आचार्य म्हणतात, त्वया हृत्वा वामं वपुरपरितृप्तेन मनसा शरीरार्धं शंभोरपरमपि शङ्केर्हृतमभूत् यदेतत्त्वद्रूपं सकलमरुणाभं त्रिनयनं कुचाभ्यामानम्रं कुटिलशशिचूडालमुकुटम्. या ठिकाणी त्यांनी अशी कल्पना केलेली आहे. ते म्हणतात की तू बहुतेक शंकराचं अर्ध शरीर, वाम भाग, अर्ध डाव शरीर प्राप्त करून तृप्त झाली नाहीस, म्हणून पुढे त्याचं सगळं जे सगळं शरीरच तू ग्रहण केलंस आणि संपूर्ण तुझंच स्त्रीरूप या ठिकाणी प्रगट झालेलं मला पाहायला मिळत आहे. आता यामध्ये जो संदर्भ आहे तो शिव आणि शक्ती यांच्या एकत्रित स्वरूपाचा, अर्धनारी किंवा अर्धनारी शिव हे जे शंकराचं स्वरूप आहे ज्याच्यामध्ये शिवाचा उजवा अर्धा भाग हा पुरुषरूपी किंवा त्याचा मूळ जसा आहे तसा दाखवलेला असतो, पण उर्वरित डावीकडचं जे अर्ध शरीर आहे ते मात्र स्त्री रूपामध्ये चित्रित केलेलं असतं, जो पार्वतीचा भाग आहे. म्हणजे शिव आणि पार्वती किंवा शिव आणि शक्ती ही दोन स्वतंत्र देवता स्वरूप नाहीयेत, तर ते इतके एकरूप झालेले आहेत की जणू एकाच शरीराचा अर्धा भाग शिवाचा आणि अर्धा भाग शक्तीचा अशी त्यांची एकरूपता आहे. आता ह्या ठिकाणी अर्ध शरीर देवीला मिळालेलं आहे, पण तेवढं शिवाचं अर्ध शरीर प्राप्त करून सुद्धा ती तृप्त झाली नाही, तिला ते पुरेसं वाटलं नाही, तर तिने शिवाचं अख्खं शरीर स्वतःच्या ताब्यात घेतलं असावं अशी कल्पना शंकराचार्य करतात. आणि म्हणून ते म्हणतात की मला तर इथे तू सगळी दिसतीयस, इथे मला शंभूचा म्हणजे शिवाचा कुठे पत्ताच दिसत नाहीये, सगळंच्या सगळं तूच आहेस. याचा अर्थ असा की शिव हे वेगळं अस्तित्व न राहता शिव आणि शक्ती संपूर्ण एकरूप झालेले आहेत. ज्या वेळेला आपण एका शरीरातला डावा उजवा भाग म्हणून शिव आणि शक्तीला बघतो तेव्हा ते डाव्या उजव्या भागासाठी का होईना पण ते वेगळे आहेत असं सूचित होतं. त्याच्याही पुढे जाऊन त्यांची संपूर्ण एकरूपता, जिथे संपूर्ण शरीरच पार्वतीचं आहे, ज्याच्यात शिवाचा अंतर्भाव हा संपूर्णपणे झालेला आहे, अशा स्तराची कल्पना ही या ठिकाणी शंकराचार्यांनी केली आहे. आणि त्या शिवाचं संपूर्णच, फक्त अर्धा नव्हे तर संपूर्णच शरीर व्यापणारी अशी ही महान देवता त्रिपुर सुंदरी आहे असं ते आपल्याला सांगतात. आणि अर्थातच पुढे ते शंकराच्या आणखीन काही महत्वाच्या लीलांचा निर्देश करतात आणि ते करण्यासाठी ही देवीच कशी प्रेरणा देते हे आपल्याला सांगतात चोवीसाव्या श्लोकामध्ये. जगत्सूते धाता हरिरवति रुद्रः क्षपयते तिरस्कुर्वन्नेतत्स्वमपि वपुरीशस्तिरयति सदा पूर्वः सर्वं तदिदमनुगृह्णाति च शिवस्तवाज्ञामालम्ब्य क्षणचलितयोर्भ्रूलतिकयोः. या ठिकाणी तीन गोष्टी पहिल्यांदा त्यांनी सांगितल्या की जगत सूते, ह्या जगाला प्रेरणा देतो, जगाची निर्मिती धाता म्हणजे सृष्टीचा निर्माता असलेला जो ब्रह्मदेव आहे तो करतो. हरी ही अवती, हरी रक्षण करतो आणि रुद्र क्षपयते, रुद्र हा सर्वात शेवटी ह्या सगळ्या विश्वाचा संहार करतो, त्याला पुन्हा नष्ट करून टाकतो. म्हणजे सृष्टीची निर्मिती, पालन आणि क्षय हे आपल्याला माहिती असलेले तीन कर्म झाले. ह्या व्यतिरिक्त शैव संप्रदायामध्ये शिवाची अजून दोन कर्म सांगितलेली आहेत. ती म्हणजे एक आहे तिरोधान, ज्याच्यामध्ये तो स्वतःचं शरीर सुद्धा, स्वतःचं स्वरूप सुद्धा तिरोधान म्हणजे लोकांच्या दृष्टीआड नेतो, तो कोणाच्याच दर्शनास पडत नाही, निष्कल हे स्वरूप त्याचं तो धारण करतो. आणि त्याच्याहून पुढे जाऊन भक्तांना अनुग्रह करणारं त्याचं जे रूप आहे किंवा ते जे काम आहे ते म्हणजे अनुग्रह. त्यामुळे नेहमीच सृष्टी, स्थिती आणि प्रलय ह्याबरोबरच तिरोधान आणि अनुग्रह ही दोन कर्म ही शिवाची आहेत आणि त्याच्यामुळे ही पाच कर्म करणारे शिवाचे पाच स्वरूप हे आपल्याला शैव संप्रदायामध्ये मानलेले दिसतात.
त्या संदर्भामध्ये आपल्याला तत्पुरुष, वामदेव, अघोर, ईशान अशा स्वरूपाची त्याची वेगवेगळी नावं सुद्धा सापडतात आणि या पाच रूपांनी मिळून तयार झालेला जो आहे त्याला सदाशिव असं म्हणतात. हे जे सदाशिव स्वरूप शिवाचं पंचमुख स्वरूप आहे त्याचा उल्लेख तुम्हाला या श्लोकामध्ये दिसतो. सदा पूर्व हा शिव, ज्या शिवाच्या नावात पूर्वी सदा हा शब्द ऍड झालेला आहे, म्हणजे सदाशिव असं ज्याचं नाव तयार झालेलं आहे तो सदाशिव हे सगळं धारण, स्थापना करणं, वाढ करणं, नाश करणं, अनुग्रह करणं, पुन्हा तिरोधान करणं, ही जी सगळी सृष्टीशी संबंधित, भक्तांशी संबंधित कामं आहेत ही करायला कसा प्रवृत्त होतो? तर सांगतात क्षणचलितयोः भ्रूलतिकयो. देवीचा फक्त एक भुवई वर खाली होते किंचितशी, त्या भुवईतून देवीने जो आदेश दिलेला आहे, जी आज्ञा दिलेली आहे, तवाज्ञाम आलंब्य, त्या आज्ञेचं आलंबन करून, त्याचं पालन करून शिव तात्काळ ही सर्व कामं पूर्ण करतो. इतका मोठा जिचा आवाका आहे, जिचं सामर्थ्य आहे, अशी ही देवता आहे असं शंकराचार्य त्या श्लोकामध्ये आपल्याला सांगतायत. आणि अर्थातच पुढे ह्याच संदर्भात अजून ते म्हणतात की जर सर्वच देवतांची कामं ह्या देवीच्या नेत्रकटाक्षावर होत असतील, तिच्या भुवईच्या एका हालचालीवर होत असतील, तर अर्थातच सर्व देवांची स्तुती करणं, सर्व देवांची पूजा करणं हे एका बाजूला आणि ह्या देवतेची पूजा करणं हे एका बाजूला, दोघांचं फळ हे सारखं असलं तर नवल नाही. त्रयाणां देवानां त्रिगुणजनितानां तव शिवे भवेत् पूजा पूजा तव चरणयोर्या विरचिता तथा हि त्वत्पादोद्वहनमणिपीठस्य निकटे स्थिता ह्येते शश्वन्मुकुलितकरोत्तम संपुटाः. त्रयाणाम देवानाम पूजा, तीन जे देव आहेत ब्रह्मा विष्णू महेश यांची जी पूजा आहे ती जशा पद्धतीने केली जाते त्याच पद्धतीने तव चरणयोहो या पूजा विरचिता, जी तुझ्या पादपद्मांची, तुझ्या चरणांची आम्ही पूजा करतो ती दोन्ही सेमच आहे, सारखीच आहे. त्याचं कारण काय, तर तुझं जे पादोद्वहन मणिपीठ आहे ज्याच्यावर तू तुझा पाय ठेवतेस ते पायाखाली घ्यायचं आसन, ते मण्यांनी युक्त असलेलं सुंदर सजवलेलं असं मणिपीठ आहे, त्या पीठाजवळच ह्या सगळ्या देवतांचे मुकुट आहेत. म्हणजेच थोडक्यात मुकुट देवतांचे आसनाजवळ कसे येतील, पायाजवळ कसे येतील, तर ज्या वेळेला त्या देवता आपला मस्तक जे आहे हे त्या देवीसमोर झुकवतील आणि त्याच्यामुळे ह्या देवांनी ज्या वेळेला मस्तक देवीच्या पादपीठासमोर झुकवलं, पायावर झुकवलं, त्यावेळेला अर्थातच त्या तिघांची मस्तकं आणि पर्यायाने त्यांचे मुकुट हे त्या चरणपीठाच्या पादपीठाच्या नजीक आले, जवळ आले आणि त्यामुळे मग त्या तीन देवांची पूजा केली काय आणि ह्या चरणाची पूजा केली काय, दोघांचं फळ सारखंच, कारण दोन्ही एकमेकांच्या शेजारी शेजारी असलेल्या अशा ह्या गोष्टी आहेत असं शंकराचार्यांना वाटतं.
विरिंचि पंचत्वं व्रजति हरिराप्नोति विरतिं विनाशंकी नाशो भजति धनदो याति निधनम् वितन्द्री माहेन्द्री विततिरपि सम्मीलितदृशा महासंहारेऽस्मिन् विहरति सति त्वत्पतिरसौ. या ठिकाणी ते असं म्हणतात की ज्या देवतांना आपण दीर्घायुषी समजतो, अमर समजतो, ते सुद्धा ज्या वेळेला सृष्टीचा नाश होतो, सृष्टी संपूर्णपणे नष्ट होते, त्यावेळेला नष्ट होतात. मनुष्याच्या तुलनेने देवांचं आयुष्य हे अति प्रचंड आहे ही कल्पना आपल्याला भारतीय संस्कृतीमध्ये दिसते. पण अमर आहेत याचा अर्थ ते कधीच मरणार नाहीत असं नाही. तर ज्या वेळेला प्रलय होतो, संपूर्ण सृष्टीच नष्ट होते, त्यावेळेला देवांचाही नाश होतो आणि पुन्हा या देवता नव्याने उत्पन्न होतात, ही कल्पना देखील आपल्याला सापडते. आणि म्हणून या श्लोकात ते म्हणतात की विरिंची जो ब्रह्मदेव आहे तो पंचत्वम व्रजती, तो पंचत्वात विलीन होतो. हरिही विरती मापनोती, हरी सुद्धा त्याचं जे सृष्टी स्थिती संहार करण्यापूर्वीची परिस्थिती स्थिती आहे तशी मेंटेन करणं, ती चालू ठेवणं, हे जे त्याचं दिलेलं काम आहे त्याच्यातून त्याला विरती प्राप्त होतो, तो दूर निघून जातो, विराम करतो, म्हणजे आपलं काम थांबवतो. विनाशंकी नाशो भजती धनदो याती निधन, धनद असलेला कुबेर जो आहे तो सुद्धा निधन पावतो, नष्ट होतो. वितंद्री माहेंद्री विततिरपि सम्मिलित दृशा, महेंद्र जो इंद्र आहे तो सुद्धा, त्याचे इंद्राचे हजारो डोळे आहेत अशी कल्पना आहे, आपण त्याला सहस्राक्ष असं म्हणतो, त्याचे सहस्र सुद्धा त्या दृष्टी सम्मिलित होतात, मिटून जातात. पण असा महासंहार होत असताना, सृष्टीनाश होता होत असताना सुद्धा हे सती त्वत्पती, तुझा जो पती आहे तो म्हणजे हा शंकर, तो मात्र विहरती, आनंदात विहार करत असतो, सगळीकडे फिरत असतो. म्हणजे एक प्रकारे ह्या सतीचं, पार्वतीचं हे जणू पातिव्रत्य आहे, हे सामर्थ्य आहे की अन्य देवता जरी नष्ट व्हायची वेळ आली तरी शिव मात्र कधीही नष्ट होत नाही. त्याचं सामर्थ्य इतकं ह्या सर्व देवतांच्या पलीकडे जाणारं श्रेष्ठ दर्जाचं आहे की महासंहाराच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तो मुक्त छंद विहार करत असतो, हवं तिकडे फिरू शकत असतो. पुढच्या श्लोकामध्ये शंकराचार्य आपल्याला अजून काही गोष्टी सांगतात. जपो जल्पः शिल्पं सकलमपि मुद्रा विरचना गतिः प्रादक्षिण्यक्रमणमशनाद्याहुतिविधिः प्रणामः संवेशः सुखमखिलमात्मार्पणदृशा सपर्यापर्यायस्तव भवतु यन्मे विलसितम्.
ते म्हणतात की अशा पद्धतीचं सगळ्या विश्वाला व्यापणारं तुझं स्वरूप आहे. तू ह्या प्रकारे सगळं विश्व हे आपल्या एका भ्रूलतेवर नाचवतेस. तुझ्या मनात येईल ती इच्छा मनात येते ना येते तर पूर्ण होते. तू भक्तांच्या इच्छा आपल्या शक्तीने पूर्ण करतेस. मग माझा सुद्धा जे काही ह्या देहामध्ये असताना होणारं वर्तन आहे ते तरी सगळं कोणामुळे घडत असणार, तर ते तुझ्यामुळेच घडत असणार. आणि त्याच्यामुळे मी ज्या वेळेला तुझी स्तुती करायला प्रवृत्त होतो, तुला नमस्कार करायला प्रवृत्त होतो, तुझ्यासाठी एखादा यज्ञ करतो, त्यावेळेला ते विधी तुला अर्पण असतातच. पण जेव्हा मी ते करत नसतो, म्हणजे बाष्कळ बडबड करत असतो, उगाचच लोळत पडलेला असतो, हातवारे करत असतो, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा जणू तुलाच अर्पण असतात. म्हणजे मी कुठलंही कृत्य केलं तरी ते तुलाच अर्पण असल्यासारखं आहे. म्हणून ते म्हणतात की जपो जल्प शिल्पम सकलमपि मुद्रा विरचना. मी जल्प म्हणजे बाष्कळ बडबड केली तरी एक प्रकारे तो तुझाच जप असल्यासारखा आहे, कारण या जगात तू सोडून काही नाहीच. त्याच्यामुळे माझ्या तोंडून काहीही बाहेर पडलं तरी ते तुझंच नाव बाहेर पडल्यासारखं आहे. त्याच पद्धतीने गती प्रादक्षिण्य क्रमण मशनाद्या होती विधी. मी लोळत जरी पडलेला असलो तरी ती तुलाच घातलेली प्रदक्षिणा आहे. मी अशन म्हणजे स्वतः जरी काही खाल्लं तरी ते तुलाच आहुती दिल्यासारखं आहे. आणि माई काही केलेल्या इतर गोष्टी सुद्धा तुलाच प्रणाम केल्यासारख्या आहेत, तुलाच नमस्कार केल्यासारख्या आहेत. कारण काय, तर मला अखिल आत्मार्पण दृशा, मी संपूर्णपणे माझं समर्पण तुझ्या चरणाशी करतोय, अशा पद्धतीची दृष्टी मला प्राप्त होवो. त्या दृष्टीने बघितलं असता मी जे जे काही केलं ते तुझ्या सपर्येचा पर्याय. सपर्या या शब्दाचा पूजा असा अर्थ होतो आणि त्या पूजेचा पर्यायच यन्मे विलसितम, माझं जे काही लीला आहेत, माझ्या हातून ज्या काही होणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुझ्याच पूजेचे पर्याय आहेत. त्यामुळे मी काहीही केलं, कसाही वागलो तरी ते सगळं तुझ्याच प्रती येणार आहे, तुलाच अर्पण होणार आहे आणि तू माझी एकमेव आराध्य आहेस. त्याच्यामुळे जे जे करतो ते तू गोड मानून घे, कारण शेवटी ते तुझ्या प्रती येऊन तुलाच समर्पित होतं या भावनेने मी ते करतोय. या ठिकाणी शंकराचार्य पूर्णपणे त्या देवीशी एकरूप झाले आहेत असं आपल्याला म्हणता येतं. सुधामप्यास्वाद्य प्रतिभयजरा मृत्युहरिणीं विपद्यन्ते विश्वे विधिशतमखाद्यादिविशदः करालं यत्क्षेलं कवलितवतः कालकलना न शंभोस्तन्मूलं तव जननी ताटंक महिमा. या श्लोकामध्ये शंकराचार्य सांगतात की आधी आपण जी कल्पना बघितली की सृष्टीचा ज्या वेळेला नाश होतो, संहार होतो, त्यावेळेला देवतांचं अस्तित्व सुद्धा संपतं.
तेच अधिक स्पष्ट करताना आचार्य इथे म्हणतात की सुधाम आस्वाद्य, ज्यांनी सुधा म्हणजे अमृताचा आस्वाद घेतलेला आहे, आणि ती सुधा कशी आहे तर जरा मृत्यू हरण करणारी, जिनी जरेचा म्हणजे म्हातारपणाचा आणि मृत्यूचा नाश होतो असं गुणधर्मांनी युक्त असलेली सुधा म्हणजे ते अमृत रस, त्याचा पान जरी देवांनी केला असला तरी सुद्धा ज्या वेळेला विश्वाचा नाश होतो, संपूर्ण सृष्टीचा संहार होतो, त्यावेळेला ते दिविशत म्हणजे द्युलोकामध्ये, स्वर्गलोकामध्ये राहणारे जे देव आहेत ते सुद्धा विपद्यंते, नाश पावतात. पण हे सगळं असं होत असताना सुद्धा म्हणजे एकीकडे अमृतपान करणारे देव सुद्धा नाश पावतात, तर दुसरीकडे ज्यांनी कालकूटासारखं प्रचंड भयंकर असलेलं विष प्राशन केलेलं आहे ते विषप्राशन करूनही शिव मात्र कायम जिवंत आहे, तो ह्या सृष्टीच्या नाशाच्या वेळेला सुद्धा नष्ट होत नाही. हा महिमा कुणाचा, तर ते म्हणतात तव जननी ताटंक महिमा. ताटंक <clears throat> या शब्दाचा अर्थ कानामध्ये घालायचं गोल आकाराचं कुंडल असा होतो. देवीच्या कानातलं कुंडल जे आहे त्या कुंडलाचा हा महिमा आहे असं या ठिकाणी शंकराचार्य आपल्याला सांगतायत. थोडक्यात देवीच्या एखाद्या अलंकाराचा महिमा किती महान असू शकतो, तर एकीकडे तिची कृपा नसेल तर अमृतपान करणारे पण मरतील, पण दुसरीकडे तिची कृपा प्राप्त ज्यांना असेल ते विषप्राशन करून सुद्धा जिवंत राहतील. हा संदेश शंकराचार्य या श्लोकातून देताना आपल्याला दिसतात. किरीटं वैरिंचं परिहर पुरः कैटभभिद कठोरे कोटीरे स्खलसि जहि जंभारि मुकुटं प्रणम्रे श्वेतेषु प्रसभमुपयातस्य भवनं भवस्याभ्युत्थाने तविपरिजनोक्तिर्विजयते. आता ह्या एकोणतीसाव्या श्लोकामध्ये आचार्यांनी देवीच्या घरातलं वर्णन केलेलं आपल्याला बघायला मिळेल. कल्पना अशी आहे की ही भगवती त्रिपुर सुंदरी आसनावर बसली आहे, तिच्या समोर प्रणम्र अवस्थेमध्ये तिला नमन केलेले, ज्यांनी तिच्या चरणाच्या आसपास आपली मस्तकं टेकवली आहेत, अशा प्रकारचे इतर देव आहेत. हे देव कोणते, तर अर्थातच ब्रह्मदेव आहे, विष्णू आहे, इंद्र आहे. आणि अशा पद्धतीने ते देव नमन करत असतानाच त्या घरामध्ये शंकरांनी प्रवेश केला. आता शिव हा आपला पती असल्यामुळे अर्थातच त्याच्या स्वागतासाठी देवी घाईने उठून उभी राहिली.
आणि तिने अर्थातच दाराकडे धाव घेण्याचा प्रयत्न केला असणार. तर झालंय असं की ती ज्या ठिकाणी बसली होती तिथे आसपासचे सगळे देव विनम्र भावाने आपलं मस्तक झुकवून तिच्या चरणकमलावर ज्यांनी आपलं मस्तक ठेवलेलं आहे अशा अवस्थेमध्ये असताना अचानक देवी गडबडीने उठली आणि ती पुढे धावायला लागली. तर तिच्या ज्या दासी आहेत, सखी आहेत सोबतच्या, त्या तिला सांगतात की अगं जरा सावधगिरीने चाल, नाही तर काय होईल, तू किरीट म्हणजे विष्णूचा मुकुट उडवशील, ब्रह्मदेवाच्या मुकुटावरून अडखळून पडशील किंवा तो उडवला जाईल तुझ्या पायाने. तसं न करता सावधगिरीने तू दूर जा, हळूच ह्या देवतांची मस्तक ओलांड आणि मग शिवाच्या स्वागतासाठी सिद्ध हो, पुढे हो. अशा प्रकारे ज्या भवनामध्ये दृश्य आपल्याला बघायला मिळतंय तो एक वेगळा हा सीन एक प्रकारे म्हणूया, हा आचार्यांनी कल्पना करून आपल्याला ह्या श्लोकामध्ये सुंदर रीतीने समोर ठेवल्याचं बघायला मिळतं. आता तिसावा श्लोक आपण बघूया. स्वदेहोद्भूताभिर्घृणिभिरणिमाद्याभिरभितो निषेव्ये नित्ये त्वामहमिति सदा भावयति यः किमाश्चर्यं तस्य त्रिनयन समृद्धिं तृणयतो महासंवर्ताग्निर्विरचयति नीराजनविधिम्. ह्या ठिकाणी त्याने असं सांगितलेलं आहे की जो त्वाम अहम इति सदा भावयती, मी म्हणजेच तू, अशा प्रकारची भावना जी व्यक्ती मनामध्ये तुझ्याविषयी धारण करते. आपल्याकडे सोहम हा जो एक मंत्र सांगितलेला आहे की ज्याच्यामध्ये हे ब्रह्म म्हणजे मीच आहे, ही देवता म्हणजे मीच आहे, अहम ब्रह्मास्मी अशा पद्धतीचा आपल्याला उपनिषदांमध्येही उपदेश सापडतो. तर त्याचं स्मरण जो भक्त करतो, देवतेशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो, त्याला किमाश्चर्यम, आश्चर्य काय की महासंवर्ताग्नी जो अत्यंत मोठा प्रलय काला समान असलेला अग्नी आहे तो सुद्धा अशा व्यक्तीसमोर निराजन विधीम विरचयती, निरांजन ओवाळल्याप्रमाणे ओवाळला जातो. म्हणजे प्रलय अग्नीच्या पलीकडे हा व्यक्ती पोहोचतो, अशी व्यक्ती पोहोचते, कारण ती देवतेशी एकरूप झालेली असते आणि प्रलय अग्नी सुद्धा त्या व्यक्तीसाठी निरांजन ओवाळल्याप्रमाणे अत्यंत सौम्य आणि उपकारक ठरतो. अशा प्रकारे या देवतेचं मोठं महिमान आचार्यांनी या स्तोत्रामध्ये गायलेलं आहे. आज या ठिकाणी आपण थांबूया आणि एकतीसाव्या श्लोकापासून पुढचा जो भाग आहे तो आपण पुढच्या भागामध्ये उद्या पाहूया. धन्यवाद.